सेनगाव शहरातील अल्पभूधारक शेतकरी संतोष मारुतीराव राऊत यांनी 2 वर्षापूर्वी मोठ्या मुलीच्या लग्नाला 2 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते, परंतु ते अजून फिटले नसून दुसरी मुलगी लग्नाला आली. पहिल्या मुलीच्या लग्नाचे 2 लाख रुपये कसे फेडावे व दुसऱ्या मुलीचे लग्न कसे करावे या निराशेतून अल्पभूधारक शेतकरी संतोष राऊत यांनी विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना 27 मे रोजी शुक्रवार दुपारी 1:30च्या सुमारास घडली. संतोषवर उपचार चालू असताना दिनांक 27 मे शनिवार रोजी दुपारी 1:30च्या सुमारास अल्पभूधारक शेतकरी संतोष राऊत याची प्राणज्योत मालवली. घराचा कर्ता पुरुष गेल्याने आता पहिले 2 लाख रुपये कर्ज कसे फेडावे व लहान मुलीचे लग्न कसे करावे याची काळजी मैताची पत्नी व 14 वर्षीय मुलगा करण यास पडली आहे. या घटनेबद्दल सेनगाव शहरात हळहळ पसरली असून अशा कुटुंबाला जिल्हा प्रशासनाने तात्काळ मदत देण्यात यावी असे शेतकरी वर्गातून बोलले जात आहे.
आता बोल.
माझे पप्पा गेले, आमच्या डोक्यावरलं छत गेलं. आता आम्ही काय करायचं? पहिलं कर्ज आणि डबल माझ्या बहिणीचं लग्न येते. आम्ही काय करायचं, घर कसं धकवायचं, हे आमच्या मनात प्रश्न पडला.
2 वर्षापूर्वी माझ्या मोठ्या मुलीचं लग्न झालं. 2 लाख रुपये नातेवाईकातून उसने घेतले होते, ते फेटू शकले नाही. आता 18चं पुतणीचं लग्न झालं. त्यांच्या मनात विचार आला, लग्न लावून शेतात आले की आता पुढच्या वर्षी आपल्या छोट्या मुलीचं लग्न करावं लागते, पहिलंच कर्ज फिटलं नाही, आता मी काय करू, असा विचार मनात येऊन शॉक बसला आणि त्यांनी असं केलं.
Gajanan Dhudule, 7 Star News, Hingoli.